नमस्कार. लाडकी बहीण योजनेबद्दल तुमच्यासाठी काहीतरी अपडेट घेऊन आलेले आहे. तर मी Nikita Dandge लाडकी बहीण योजनेची काहीतरी तुम्हाला माहिती सांगणार आहे. बघू शकता तुम्ही की खूप काही नवीन नवीन GR येत आहे, जसं की लाडकी बहीण योजनेचे खूप सारे GR येत आहेत. आतापर्यंत 2-3 GR प्रसिद्ध झालेले आहे, पण अद्यापही महिलांच्या खात्यामध्ये 1 रुपयाही जमा झालेला नाही आहे. याचा अर्थ असा आहे की सरकार फक्त महिलांना आशेवर बसवून ठेवत आहे. दर महिन्याला त्यांचं म्हणजे कसं असतं माहिती का, दर महिन्याला हेच असतं की येणार येणार येणार, पण पैसे आतापर्यंत आलेले नाही आहे. खूप जणांनी व्हिडिओ टाकलेले आहेत की आता येणार तेव्हा येणार, आता येणार तेव्हा येणार. तर पूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. तर तुम्ही बघू शकता की तुम्ही समोर बघू शकता बघा, हा एक GR आलेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. आता हा एक GR आलेला आहे बघा, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक मतबा वगैरे वगैरे दिलेला आहे. बघा पूर्ण दिलेलं आहे की नवीन प्रशासकीय इमारत तिसरा मजला मादाम कामा रोड कुठं आहे, ते ऑफिस कुठं आहे कुठं नाही, तर दिल्लीला वगैरे मुंबई काय काय दिलेले ते ठीक आहे. पण पुढं आहे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक 28/6/2024, ठीक आहे. आताची 2-4 दिवस झाले त्या गोष्टीला आणि 3/7/2024 म्हणजे आताची म्हणजे ही जी आहे अपडेट ती कालची आहे. तर याच्यामध्ये दिलेलं आहे की वित्त विभाग शासन परिपत्रकसुद्धा दिलेलं आहे, महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय सह क्रमांक वगैरे दिलेला आहे. तर बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रात राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पुढे बघू शकता की सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वर्षे वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक विवाहित महिलेला तिच्या स्वतःचा आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे DBT प्रोसेसद्वारे दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येते. तर सदर योजनेसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या सन 2025 या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्पात मागणी क्रमांक N3 लेखा शीर्षक वगैरे दिलेला आहे. बघा पूर्ण काही दिलेलं आहे यामध्ये आणि किती रुपयांची अनुदान वगैरे त्यांनी मागितलेलं आहे, तर 3960 कोटी रुपये इतकी तरतूद त्यांनी केलेली आहे. तर सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर 410.30 कोटी, अक्षरी 410 कोटी 30 लाख फक्त इतका निधी या विभागास उपलब्ध करून दिला आहे. सदर उपलब्ध करून दिलेला निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. ठीक आहे, तर जो काही निधी आहे तो काही निधी वितरित झालेला आहे आणि जो पूर्ण काही निधी आहे तर तो आहे की 3960 कोटी रुपये इतकी तरतूद करण्यात आली, पण फक्त मिळाला किती तर 410.30 कोटी रुपये म्हणजे एवढे मिळाले. तर बघा एवढ्या निधी मिळालेला आहे, पण अद्यापही काही बहिणींना म्हणजे काही म्हणता म्हणता सगळ्याच बहिणींना 12वा हप्ता अजून आलेला नाही. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटकांसाठी मागणी क्रमांक 3 पुढे दिलेला आहे. तुम्ही सहाय्यक अनुदान वेतन वेर उद्दिष्टाखाली 3960 कोटी इतकी अर्थसंकल्पनीय तूट जमा केलेली आहे. बघा तुम्ही बघू शकता. तर बघा त्यांना जो काही त्यांचा निधी तो पूर्ण काही मिळालेला नाही आणि त्यांना अर्धवटच निधी मिळालेला आहे, म्हणून जो काही आहे ना हप्ता तर तो आतापर्यंत आलेला नाही आहे महिलांच्या खात्यामध्ये. जेव्हा पूर्ण निधी त्यांचा जमा होईल, पूर्ण निधी म्हणजे किती, तर याच्यामध्ये दिलेले त्यांनी 3960 कोटी रुपये पूर्ण एवढा निधी जर त्यांच्याकडे जमा होईल तेव्हा ते पूर्ण महिलांना हे जे काही पैसे ते हस्तांतरित करणार आहे, महिलांच्या खात्यामध्ये ते पाठवणार आहे. तर बघा आणि आता खूप काही म्हणजे आपण बघू शकतो की रोज वेगवेगळे व्हिडिओ येऊ लागले आहेत की कसे की हा आज येणार पैसे, उद्या येणारे, आज येणारे, उद्या येणारे, असं रोज वेगवेगळे व्हिडिओ तुम्ही बघताय आणि त्यावर तुम्ही भरोसा करताय की तसं काही न करता तुम्ही भरोशावर न बसता GR आलेला आहे ते GRवर तुम्ही वाचू शकता की त्यांनी दिलेलं आहे की त्यांनी जेवढी तरतूद केलेली आहे तेवढी त्यांना आता अद्यापही मिळालेली नाही आहे, म्हणून त्यांनी हा जो हप्ता आहे तो पाठवलेला नाही आहे. जेव्हा त्यांची जी तरतूद आहे ती पूर्ण त्यांना मिळेल, पूर्ण पैसे त्यांच्या जवळ येतील तेव्हा ते पूर्ण महिलांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करतील. तर बघा उगाच तुम्ही यांचे त्यांचे व्हिडिओ बघून काही फायदा नाही आहे. तुम्ही 2-3 दिवस अजून थांबू शकता, कारण की बघा एवढ्या 2-4 दिवसामध्ये निधी जमा व्हायला सुरुवात होऊन जाईल. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर मिळतात. ठीक आहे, तर बघा पुढं सुद्धा अजून दिलेलं आहे की बघा जर आतापर्यंत ज्या महिलांना 11 हप्ते आलेले आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, आणि ज्या महिलांना 12वा हप्ता मिळालेला नाही आतापर्यंत त्यांनीसुद्धा सांगा, कारण की मला कळेल की आतापर्यंत कुणाला किती हप्ते मिळालेले आहे. तर अशा काही महिला आहे की त्यांना आतापर्यंत अद्यापही एकही हप्ता मिळालेला नाही आहे, तर त्यांनी मला कमेंटमध्ये सांगू शकता, म्हणजे मला कळेल की अशा कितीतरी बहिणी आहेत की ते बिचाऱ्या त्यांना ज्यांना खरंच गरज आहे पैशाची त्यांच्यापर्यंत अद्यापही पैसे मिळालेले नाही आहे, त्यांच्या अकाउंटमध्ये अद्यापही पैसे गेलेले नाही. कुणा कुणा बहिणीला तर फक्त 1 किंवा 2 हप्तेच मिळालेले आहे. तर सांगायचा उद्देश हा होता की जर 12वा हप्ता हा आपल्या अकाउंटला येणार आहे, पण त्यांच्याकडे निधी जो आहे तो पूर्ण जमा झालेला नाही आहे, त्यामुळं हा जो हप्ता आहे थोडासा लेट होऊ शकतो पण येणार.
आतापर्यंत आपल्याला जे हप्ते आहे ते लेटच हो, म्हणजे केव्हा तारीख त्यांची काय फिक्स नाही आहे, केव्हाही पाठवतात ते. त्यामुळं आपण एवढा विचार न करता येणार आहे हप्ता, पण थोडंसं उशीर होणार आहे, कारण की त्यांना काय आहे, त्यांना अजून जो निधी आहे तर तो त्यांना मिळालेला नाही आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.